आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका दोन हजार सव्वीसच्या अनुषंगाने जिल्ह्यात व जिल्ह्यातील सीमावर्ती भागात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक संजय जगताप व त्यांच्या आधिपत्याखालील पोलीस अधिकारी अंमलदार यांना मार्गदर्शन व सूचना दिल्या होत्या. त्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील तपास पथकांचे अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विरेश कलशेट्टी, पोलीस शिपाई यश देवकते असे अवैध धंद्यांवर कारवाई करणेकामी सांगोला पोलीस ठाणे येथे हजर असताना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मौजे कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या गावच्या लगत असलेल्या ओढ्याच्या पात्रातून आबा कोळेकर व एक अज्ञात इसम जेसीबीच्या साहाय्याने वाळू उपसा करून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये भरून चोरून वाहतूक करून विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण तपास पथक बातमीच्या ठिकाणी पोहोचून छापा टाकला असता जेसीबीच्या साहाय्याने वाळू भरत असलेले ट्रॅक्टर ट्रॉली जागेवर सोडून जेसीबी व ट्रॅक्टर चालक पळून गेले. सदर ठिकाणावरील मुद्देमाल गुन्ह्याचे कामी जप्त करून आरोपितावर सांगोला पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात मौजे कोळा, तालुका सांगोला या लगत असलेल्या ओढ्याच्या पात्रातून नव्वद हजार रुपये किमतीचे जेसीबी इंडिया कंपनीचे एक जेसीबी, पाच लाख पन्नास हजार रुपये किमतीचे ट्रॅक्टर ट्रॉली, सात हजार रुपये किमतीचे एक ब्रास वाळू असा एकूण चौदा लाख सत्तावन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार भरमशेट्टी, सांगोला पोलीस ठाणे हे करत आहेत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल वायकर, पोलीस हवालदार विरेश कलशेट्टी, पोलीस कॉन्स्टेबल यश देवकते यांनी बजावली आहे.